Hi friends, welcome back to Trendy Fashionista. लग्नानंतर नवरीच्या दागिन्यांमध्ये चांदीची जोडवी याला खास महत्त्व दिलं जातं. भारतीय परंपरेनुसार विवाहित महिलांसाठी जोडवी सौभाग्याचं प्रतीक मानले जातात. आजकाल या पारंपरिक दागिन्यांना आधुनिक टच देण्यात येत असून बाजारात अनेक आकर्षक आणि ट्रेंडिंग डिझाईन्स उपलब्ध आहेत. चांदीच्या जोडव्या या फक्त आता साध्या न राहता वेगवेगळ्या स्टाईलमध्ये तयार केल्या जात आहेत. मोर, कमळ, फुलांच्या पाकळ्या, वेलबुट्टी अशा नक्षीदार डिझाईन्स विशेष पसंतीत उतरतात. या डिझाईन्समुळे पायाला सुंदर आणि नाजूक लुक मिळतो. काही जोडव्यांमध्ये लहान पांढरे किंवा रंगीत स्टोन बसवलेले असतात. यामुळे साध्या चांदीच्या जोडव्यांनाही रॉयल आणि ग्लॅमरस लुक मिळतो. पार्टी, रिसेप्शन किंवा साखरपुड्यासाठी ही डिझाईन खूप आकर्षक ठरते. आजकाल बाजारात चेनवाली जोडवी ही मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. साधा सरळ लुक हवा असेल तर पातळ पट्टी असलेली किंवा साध्या वेव डिझाईनमधील जोडवी उत्तम पर्याय ठरतात. या प्रकारच्या जोडव्या रोज वापरासाठी खूपच सोयीस्कर ठरतात. या जोडव्या ॲडजस्टेबल प्रकारातही उपलब्ध असतात. त्यामुळे बोटाच्या आकारानुसार त्या लहान मोठ्या करता येतात. यामुळे त्या घालताना वेदना होत नाहीत आणि दिवसभर आरामात परिधान करता येतात. सध्या सोने, चांदी, डायमंड, प्लॅटिनम इत्यादी धातूमध्ये विविध जोडव्यांच्या डिझाईन्स उपलब्ध आहेत. जोडव्यांमध्ये फ्लोरल डिझाईन देखील उपलब्ध आहे. जर आपल्याला फुलांची डिझाईन आवडत असेल तर पायावर या प्रकारचे जोडवे शोभून दिसेल. कमळ असणारं हे एक डिझाईनसुद्धा पायात घातल्यानंतर सुंदर दिसेल. या जोडव्यांमुळे पायाची शोभा वाढेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.